आज झालेल्या पवार साहेबांच्या सभेला बघितलेली उत्स्फूर्त गर्दी पाहता निवडणुकीत पुरोहितांचा विजय हा पक्का आहे फक्त आता उत्सुकता एवढी आहे की फक्त लीड मोजायचं आहे कट्टर समर्थक कार्यकर्ते साहेबांच्या सुरुवातीपासून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुरुवात करणारे आमचे कट्टर कार्यकर्ते साहेब दादा पाटील वायफळचे यांचे आज जाहीर प्रवेश जाहीर पाठिंबा हा रोहित दादांना केलेला आहे त्यांचे समर्थक आणि कार्यकर्ते हे सर्व त्यांना पाठिंबा देण्यासाठी समर्थक आहेत आणि ह्या ह्याच्याकडून आपले रोहितदादा पाटील यांचे उपारी माणूस यांचे ना समोर बटन दाबून हा विजय हा पक्का आणि निश्चित त्या लोकसंख्या लोकसंख्येच्या जनतेच्या त्याच्यावरून सिद्ध झाले नाही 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 येत येत झालेला आहे रा सॼो पटी चारि जॻह सुठाणी वज़न वारा माण्हू सुठा वज़न वारो माण्हू नेते आदरणीय पवार साहेब ज्यांनी आता आपल्या समोर शांताकार शांताका हे मनोगम व्यक्त केलं ऐका ऐका शांतका धन्यवाद ज्यांनी आपल्या समोर मनोगत व्यक्त केलं तुमचे सुमंत पाटील पाटील आमदार लाड भारत पाटणकर साहेब ज्येष्ठ नेते जयसिंग ज्येष्ठ नेते अनिता ताईसग्रे ज्यांचं मार्गदर्शन मला इतकी वर्ष लाभलं ज्येष्ठ नेते दादा पाटील ज्येष्ठ नेते हनुमंतराबाप्पा देसाई अविनाश काका पाटील सुरेश भाऊ हरिओम भाई देवराज दादा पाटील संजय बापू रेबुदे सुष्मिताबाई जाधव विश्वास काका पाटील महेश भाऊ खराडे संजय भाऊ पाटील बाळासाहेब पाटील नवीनभाई पवार भारत का आजेजी काका डुगुले अजय जी काका अमोल नाना टी व्ही आपा एम के दादा भानुदास दादा पाटील दत्ताजीराव काका पाटील गजानंद काका फुजट युवराज दादा नानासाहेब दिगंबर भाई कांबळे पितांबर काका अविराजी शिंदे दत्ता आवळे संजय बापू हजारे अक्षय भैया पाटील अमित दादा पाटील भैया तांबोळी बंधुभाऊ पवार संजय दादा पाटील सागरजी पाटील मांदुरामजी जाधव अर्जुन थोरात राहुल हजारे वसंतरावजी चव्हाण गणेशजी पाटील व्यासपीठावरील आणि माझ्या समोर उपस्थित असणारे मला असणारे सर्व वडीलधारी मंडळी उपस्थित असलेल्या माता भगिनी माझे सर्व तरुण सहकारी पत्रकार बंधू आणि आज आपल्या सर्वांसमोर मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये कोकणा सभा घेतलेल्या प्रत्येक गावामध्ये सभा घेतलेली आहे <laughs> या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद बघितल्यानंतर साहेब जो विश्वास तुम्ही आमच्यावरती ठेवलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी आहे असं आज या विधानसभेच्या निवडणुकीला समोर जात असताना मी आबांनी आपल्या समोर ना बोलता गेल्या ज्या आम्ही सर्वांनी वाटचाल केलेली आहे सर्व कार्यकर्त्यांनी खडतर प्रवासामध्ये आमची साथ निभावलेली आहे माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये पदार्पण मी करत असताना आणि जिल्ह्याला ज्या काळा सोचाव्या लागलेल्या ज्या खरतर प्रवासावरती सामना करावा लागलेला आहे साहेब तुम्ही सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांना साहेब अडीच वर्ष महाविकास आघाडीचा सरकार होता दहा वर्षाच्या घटदकीच्या काळामध्ये लोकांना धडकवून इथले सातबारे यांच्या बगल बच्चांच्या नावावरती काम करण्याचं यांनी केलं लोकांच्यातून नारा आलाय तुतारी वाजवान सात बारे वाचवा आता सात वाचवायचे असतील तर या विधानसभेला तुम्ही सर्वांनी तुतारी वाजवायचे हे तुमच्या सर्वांच्या लक्षामध्ये असू दे Sí, me voy a poner la piel. विरोधकांनी केलेलं नाही सगळे उभी राहणार आहे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो कि उद्याच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय वाढीला घालायचा हा निर्णय या मतदारसंघातल्या लोकांनी घ्यायचा आहे प्रश्न मांडायचा का पर्यायाने समोर उमेदवार असलेल्या उमेदवाराची गुंडगिरी दडपशाही या मतदारसंघानं कोसायचे हे मतदारसंघानं आता ठरवण्याची आवश्यकता आहे त्यामुळे मला विश्वास आहे की या मतदारसंघातली सुज्ञ जनता यांच्या सत्सद बुद्धीवरती आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे की मतदारसंघाला विकासाच्या दिशेने नेण्याचं काम या मतदारसंघातली जनता येणाऱ्या काळामध्ये करेल असा मला विश्वास आहे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की खूप तुम्ही मला सर्वांनी सांभाळलंय पुढचे पाच सहा दिवस तुम्ही मला सांभाळा मी माझं संपूर्ण आयुष्य या मतदारसंघासाठी खर्च घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि संपूर्ण मी माझं संपूर्ण आयुष्य मग या मतदारसंघाच्या सेवेसाठी धाम गाळावा लागेल रक्त गाळावं लागेल ते रक्त गाळण्याची जबाबदारी ही माझ्या हे सुद्धा मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे आज साहेब मतदारसंघातून एक प्रमुख मागणी आहे दोन हजार एकोणीस ला मी छाती टोकून सांगितलं होतं की मतदारसंघामध्ये मी एमआयटीसी मंजूर करून दाखवेन दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या व्यासपीठावरती मी छाती टोकून सांगतोय की मतदारसंघामध्ये आम्ही एमआयटीसी मंजूर करून आणलेली आहे येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून काही चांगल्या उद्योगपट्यांना भेटण्याचा प्रयत्न आम्ही करतोय येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघातल्या मलेरहजुरीच्या योगेवाडीच्या बोरगावच्या माळावरती चांगल्या कंपन्या आणून या मतदारसंघातल्या हजारो तरुणांना काम देण्याचा प्रयत्न सुद्धा आमचा असेल एवढंच मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो आणि तुम्ही सर्वांनी अगदी मुलगा म्हणून म्हणून भाऊ मला या पाच दिवस तुम्ही सर्वांनी आपले चिन्ह पोहोचवण्यासाठी द्या येत्या वीस तारखेला पहिल्या मशीनवरचं पहिलं बटन तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षामध्ये ठेवायचं आहे पुढच्या पाच वर्षामध्ये माझ्या रक्ताचं पाणी तरी करावं लागलं तर ते पाणी करायची तयारी माझी असेल सांगतो आणि बंधन असल्यामुळे तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासानं तुम्ही या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाची उमेदवारी दिलेली आहे तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची काळजी या, या मतदारसंघातली जनता घेईल एवढंच मी आज या ठिकाणी बोलतो आणि माझं दोन मिनिटांचं भाषण मी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महाविकास आघाडी धन्यवाद रोहित आणि रोहित सोमच आपला आवाज आणि आपले आशीर्वाद या ठिकाणी घेतले आणि आता आदरणीय देशाचे लोकप्रिय नेते सन्माननीय शरदचंदी पवार साहेब

मी मी आता आणि सर्व म्हणजे शरद चंदुरीजींचं नाव आता जाहीर झालेलं आहे त्यामुळे मी आता काही फायर बोलण्या बोलणार नाही प्रस्ताव नाही हो करणार नाही मी एवढंच म्हणेन की एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या वर्षांच्या मध्ये आबा आणि मी आणि क्रांतीवीर नागरा तांनांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचे जे तीन जी तीन जिल्हे आहेत सांगली सातारा कोल्हापूर विशेषतः सांगली आणि सातारा यामध्ये पाण्याची एक प्रचंड चळवळ उभी केली आणि त्या चवळीचे शिलेदार या पहिल्या रांगेत दुसऱ्या रांगेत बसलेले आहेत समोर आणि पाठीमागे सुद्धा इथं बसलेले आहेत शंकर वगैरे तुम्ही साहेब तुम्ही आहात या सगळी चळ उभी केली आणि परवा अजित दादा आमचे जुने मित्र या ठिकाणी आले लोकसभेच्या वेळेला आणि सांगायला लागले की हे सगळं पाणी सात जिल्ह्याला कोणी आणलं तर संजय पाटलांनी आणलं तेव्हा संजय पाटलांना त्यांनी रक्षण निघाले पण जो लढा आबांच्या वळेला आपण उभा केला सात सांगलीला त्या लढ्याच्या मध्ये पहिला विजय जो आबांच्या आग्रा म्हणून निर्माण झाला तो तासगाव तालुक्याला समान पाणी वाटपाचा मंजुरी विजय झालेला आहे त्यामुळं संजय पाटील तुम्ही खोटं बोलून लोकांना फसवू नका तुम्ही त्यावेळेला त्या बैठकीत दंगा घालण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तुम्हाला मी अजित पवारांना थांबायला लावल होत आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं की पाण्यासाठी एक कसफोटस त्यांनी केलेलं नाही एक कसफोटस उचललेलं नाही आलेल्या पाण्याचं खोट नाटक काहीतरी करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे शेवटी मी असं म्हणेन की त्यांच्या आव्हानच्या काळामध्ये जो समन्याय पाणी वाटपाचा प्रकल्प मंजूर झाला शरदचंद्रजीना तो माहिती आहे तासगाव तालुक्यातल्या प्रत्येक प्रत्येक कवटे मोनकार सांगोला आटपारी याच्यामध्ये प्रत्येक गावच्या प्रत्येक कुटुंबाला पाणी मिळण्याचा प्रकल्प मंजूर आहे मी रोहित मी आवाहन करेन की तुम्ही आणि आम्ही मिळून हा प्रकल्प मंजूर असलेला प्रत्यक्ष गावाला कुटुंबापर्यंत पाणी मी मी तुमच्याबरोबर जाणार आहे